नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज आलोय आपण उरण बोकडविऱ्यामध्ये. आपल्यासोबत प्रथमेश पाटील आहेत, वहिनी आहेत. वहिनी, काय नाव तुमचं? हां, चैताली वहिनी आहेत आणि प्रथमेशची मुलगी आहे जेनिशा.
चैताली पाटील.
जेनिशा, हे जेनिशा, ही
हाय कर कर.
हाय.
चिमुकली तुम्हाला जी दिसते व्हिडिओमध्ये ती फक्त 1.5 ते 2 वर्षाची आहे आणि असं मला माहिती पडलं आहे
हाय. हाय बोल.
झालेला आहे.
SMA type 3 detect झाला आहे,
3 detect झालेला आहे.
हो.
म्हणून ती लहानपणापासून म्हणजे 1 वर्षापासून ती बिलकुल चालत नाही आहे.
चालतच चालतच
आणि आज आपण हा व्हिडिओ करतोय तो फक्त आणि फक्त तिच्या मदतीसाठी. जे काही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे ते वहिनी सांगणार आहे ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे, ती त्याच मदतीसाठी आपण आलो आहे. या व्हिडिओमध्ये बिलकुल ॲड रन नाही होणार, जे काही आहे ते फक्त आपण हा व्हिडिओ जे कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत त्यांच्यासोबत शेअर करायचा आहे आणि जेवढी आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं जी मदत होईल ती मदत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चैताली वहिनी आहेत आपल्यासोबत. काय झालं आहे ॲक्च्युली, काय सांगणार?
जेनिशाचं असं झालं की एक वर्ष झाल्यावर मुलं चालतात, तर तिचं वर्ष होऊन गेलं की ती चालत का नाही आहे हे आम्ही ऑब्झर्व केलं आणि तरी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं 2-3 महिने थांबा, 1.5 वर्षापर्यंत ती चालेल.
बरोबर. हां.
ती चालेल.
तर आम्ही वाट बघितली एक 15 महिने होईपर्यंत, तर तरी डॉक्टरकडे आम्ही दाखवलं तिला.
अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. हां.
डॉक्टर म्हणतात की 18 महिन्यापर्यंत चालत नाहीत लहान मुलं, तुम्ही आयर्न कॅल्शियम चालू करा, कदाचित ती त्याच्यामध्ये डेफिशियन्सी असेल म्हणून चालत नाही आहे.
चालू करा.
आयर्न कॅल्शियम चालू केले पण काही फरक नाही.
बरोबर.
त्याचे टेस्ट पण केले की त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे का, टेस्ट पण सगळे नॉर्मल होते की नाही ते त्याचं पण काय डेफिशियन्सी नाही आहे.
हो. बरोबर.
मग डॉक्टर्सनी पुढे डाऊट केलं की पायांमध्ये काय प्रॉब्लेम आहे तर आपण ऑर्थोपिडियाट्रिशियनकडे जाऊया.
हां.
ऑर्थोपिडियाट्रिशियनकडे गेलो तर त्यांचं असं म्हणणं होतं की फ्लॅट फूट आहे, तिला आर्च नाही आहे, आपण ते त्याच्यासाठी बघूया.
बरोबर. हां.
तर तिला हां 6 महिने आमचे तिचे ते आर्च शूज बनवून घेतले तिच्यासाठी.
त्याच्यात आमचे 6 महिने गेले.
हां, म्हणजे पायामध्ये मुवमेंट वगैरे आहे ना तिच्या?
अच्छा.
पायात मुवमेंट आहे, फक्त कमी आहे.
हो हो, मुवमेंट आहे. हे
हां.
हं, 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 हं.
तिच्यासाठी शूज बनवून घेतले गेले इथे आर्च शूज म्हणून, की
ओके ओके. हां.
हं, हं, हं.
जेणेकरून जसंच आर्च डेव्हलप होईल ती चालेल. तर आम्ही 6 महिने प्रॉपर ते सगळं शूज वगैरे वापरले तिच्यासाठी, पण तरी आम्हाला काहीच नाही, काही
हां. पण काही
काहीच नाही.
इफेक्ट नाही दिसलं.
काही इफेक्ट नाही आहे.
एक्सरे काढायला सांगितले पायाचे, फूटचे, एक्सरेही नॉर्मल.
हो. आता चालायला होईल तिला?
नॉर्मल आहे.
आता जर इकडनं तिथपर्यंत जायला लागलं तर?
नाही,
एकटी नाही जाणार,
नाही.
एकटी नाही, सपोर्ट नाही.
नाही एक.
आपण हात पकडला तर ती
हात पकडूनच.
हो हो, हात पकडून चालेल
चालेल, अशी चालत नाही
अच्छा, हात
ती तसं.
ती, एकटी नाही चालत.
पकडूनच चालते आणि बाकीच्या टायमाला क्रॉलिंग करून जाते ना?
क्रॉलिंग.
क्रॉलिंग करते ऑर एल्स वॉकर वगैरे असतो ना आपला, त्याच्यामध्ये ती घरात फिरत असते सर्व.
हां.
इथे वॉकरमध्ये ठेवतो आम्ही तिला, कारण मग नेहमी क्रॉलिंग क्रॉलिंग नको म्हणून वॉकरमध्ये ॲटलिस्ट तिला चालण्याची
ओके ओके. हां. हां.
हं, हं.
प्रॅक्टिस व्हावी म्हणून तिला हां
प्रॅक्टिस व्हावी.
हां. आणि हा जो प्रॉब्लेम तुम्ही बोलले SMA 3,
वॉकरमध्ये. type 3.
SMA type 3.
SMA type 3 म्हणजे हा असा जीव घेणे असा आजार आहे का?
हां, तो म्हणजे कसं, हां, न्यूरोलॉजिस्टने जेव्हा तिचे टेस्ट केले ना, जे DNA सॅम्पलने केले जातात, त्याच्यामध्ये हे डिटेक्ट झालं की SMA असतो, की स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी म्हणून असते ते.
इन्फेक्शन आहे का हा? हां. बरोबर. ओके.
त्याच्यामध्ये तिला ते पायांना ना मोटर न्यूरॉन्स असतात जे सपोर्ट करतात चालायला, ते ॲबसेंट आहेत.
हां.
किंवा कमी आहे.
हां, किंवा कमी आहेत किंवा ॲबसेंट
ओके. हां.
ॲबसेंट आहे.
आहेत, तर त्याला ते सपोर्ट नाही देत आहे तिच्या पायाला, प्रॉपर प्रोटीन सपोर्ट नाही मिळत आहे चालायला.
हां.
आणि त्याच्यासाठीच आपल्याला इंडियामध्ये त्याची हेच नाही आहे, ट्रीटमेंटच नाही आहे त्याच्यावर, की कोणती सर्जरी ऑप्शन आहे किंवा काय, असं काहीच नाही आहे.
ओके. हां.
त्याच्यासाठी फक्त आपल्याला दोनच ऑप्शन आहेत. एक तर एक स्पिनराझा इंजेक्शन असतो, जो एव्हरी 3 to 4 मंथ्समध्ये तिला स्पाईनला इंजेक्ट केलं जाईल.
हां. बरोबर.
किंवा तिला एक रिसडिप्लाम मेडिसिन डॉक्टरने सजेस्ट केला आहे, पण तो तिला रोज द्यावा लागेल. रोज मॉर्निंगला एक टाईमला तिला तो डोस पाजायचा. आणि हे दोन्ही जे तिचे ट्रीटमेंट आहेत ना, ते खूप कॉस्टली आहेत.
हां.
जो मेडिसिन मी सांगितलं ना, रोज तिला ओरल डोस द्यायचा, ते किमान 20 ते 25 दिवस चालेल इतकी बॉटल 6.2 लॅक्सला येते.
6.2 लॅक्स.
हो, आणि तिचं आता वेट आहे ना, त्या वेटच्या अकॉर्डिंगली त्यांनी लिहून दिलं आहे आम्हाला, प्रिस्क्राईब केलं आहे प्रॉपर.
अरे बापरे! हां.
पण जर उद्या तिचं वेट वाढलं, आता ऑब्वियस आहे काही महिन्यांनी तिचं वेट वाढेल, तर
बरोबर.
तर डोस पण वाढेल.
त्याचा डोस पण वाढेल.
तशी किंमत वाढत जाईल.
तशी किंमत वाढते.
तशी किंमत. मग ती जी 15 दिवस बॉटल चालते किंवा 20 दिवस, ती तुमची 10 दिवसात संपण्याची पण शक्यता आहे.
हां.
मग तुम्ही जे 6.2 लॅक्स एक महिन्याचं एस्टिमेट पकडलात, तिथे 12 लाख पण होऊ शकतो.
बरोबर. हो. म्हणजे आता जो आजार पायामध्ये आहे तो हळूहळू वर येईल काय?
हो. हो, तो प्रोग्रेसिव्ह टाईप असतो, प्रगतिशील बोलतो ना.
तुम्ही ती मेडिसिन चालू नाही केला ना,
हां.
हां, म्हणजे तो डेव्हलपिंग असं.
डेव्हलपिंग आहे. जर तो आपण स्टार्ट नाही केला ना, तर तिचे बॉडी पार्ट्स हळूहळू पेन व्हायला लागतील आणि मग पेन झाले तर ती ते यूजच करायचं सोडून देईल.
हां. बरोबर.
त्यामुळे ते हळूहळू तिच्या हातांना, वरती चेहऱ्यावर कुठेही येईल.
हं. आता ती कंप्लेंट करते मला दुखते पायाला असं काय?
आता काही दिवसांनी, एक 3-4 दिवसांमध्ये ती आम्हाला सांगायला
करते कंप्लेंट?
सांगते पप्पा पाय
लागली आहे, की हे बघा
हां.
दुखतंय, मम्मी पाय दुखतंय.
इथे अँकलला तिच्या थोडं दुखतंय, इथे नीजच्या इथे दुखतंय. आता आत्ता ती सांगायला लागली आहे.
अच्छा, अच्छा.
3 ते 4 दिवस झाले असतील किंवा म्हणजे 1 हफ्ता पकडा, 1 ते 2 हफ्ता पकडा.
हां. म्हणजे आता पण तो डोस सुरू आहे. आज पण तिला डोस दिलेला आहे आपण?
नाही, डोसचा अमाउंटच आमच्याकडे अजून जमा झालेला नाहीये.
अजून नाही आहे.
हे बघा, एक मिडल क्लास फॅमिली म्हणून आम्ही एखादा डोस आपण ॲडजस्ट करू शकतो, पण हा डोस तिला कंटिन्यू देत राहणार आहे आणि आम्ही
हां. बरोबर आहे, बरोबर. हां.
एकदा चालू केल्यावर थांबवू नाही शकत.
हां.
बरोबर. तुम्ही काय काम करताय?
थांबवू नाही शकत. मी US स्कूलमध्ये आहे.
हां. अच्छा, टीचर आहेत काय?
हो.
आणि प्रथमेश?
मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कंपनीत कामाला आहे.
हां, पण आता आपण एक बोलतात ना, एक as a middle class family ji amount सांगितली आहे, ती खूप जास्ती आहे.
कंपनीत कामाला आहे. ओके. बरोबर.
म्हणजे तुम्ही नॉर्मल आपलं घर चालवण्या इतकंच आपलं प्रोफेशन आहे.
हो.
आपण ह्याच्या पलीकडे तर नाही ना काही करू शकत.
बापरे! हां, म्हणजे हा तर डोसची अमाउंट झाली 6 लाख रुपये.
हो.
आणि जर तिला काय ऑपरेशन वगैरे पण करायला लागेल की नाही,
नाही,
ऑपरेशन आलाच
कंटिन्यू डोस?
ऑपरेशन नाही.
अजून काय त्याचं हेच नाही.
काहीच नाही आहे,
आलंच आपल्या इंडियामध्ये आलंच नाहीये काय, हे एवढंच ऑप्शन आहे.
आलंच नाही. मग हे डोस किती वर्षापर्यंत द्यायला लागेल तिला?
तिला मिनिमम 5 वर्ष द्यायला सांगितले.
6 लाख रुपयाचा एक डोस 5 वर्षापर्यंत
आता सलग.
Per month.
द्यायचा आहे Per month.
पर मंथ आहे ते.
Per month.
हो.
बापरे.
ते आत्ताचा वेट प्रमाणे आणि ते
हां
आत्ताच्या
वेट
हां, वाढेल
वेटप्रमाणे.
वाढत चालले तर मध्ये 6 लॅक आहे, ते 12 लॅक पर्यंत त्याच्या पुढे पण जाऊ शकतात.
की म्हणजे त्याची रक्कम वाढत वाढत जाऊ शकते.
हां, वाढत जाईल महिन्याचा
हं, हं.
हो, तर मंडळी तुम्ही कुठनंही व्हिडिओ बघताय, जर तुम्हाला मनापासून जर इच्छा असेल की या चिमुकलीसाठी काहीतरी करायची, काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायची, आम्ही असं नाही सांगत की तुम्ही 1000 5000च टाका, तुमच्या मनाप्रमाणे जे काही तुमची इच्छा आहे ते तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकता.
आणि ते 5 इयर्स
आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी आहे, प्रत्येकजण आपल्या ग्रुपमध्ये हा जो मुद्दा आहे तो शेअर करा. हा जो प्रॉब्लेम आहे या चिमुकलीचा तो नक्की शेअर करा आणि त्यांच्याही कडनं काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचा, त्यांनाही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करा आणि काहीतरी कॉन्ट्रीब्युशन काढा आणि आपण या छोट्याशा चिमुकलीला मदत करायचा प्रयत्न करूया.
शेअर करू शकतो.
सर्वांनी जर मदत केली, छोटीशी अमाऊंट जरी केली तरी काही ना काही उपयोगी होणारच ना.
हो. हो, हो.
हो.
नक्की.
आणि तुमचा काही अकाउंट वगैरे आहे का हिला असं मदत करायला?
हां, आम्ही आता क्राउड फंडिंग प्लॅटफॉर्मची हेल्प घेतली आहे. इम्पॅक्ट गुरु क्राउड फंडिंग आहे.
ओके.
तर त्यांनी जेनिशासाठी एक अकाउंट ओपन केलं आहे. त्या अकाउंटमध्ये अनलिमिटेड फंडिंग येऊ शकते.
बरोबर.
म्हणजे ज्यांना कोणाला काहीही Donation द्यायचं आहे त्यांनी त्या अकाउंटमध्ये स्कॅन करू शकतात आणि त्याच्यात पेमेंट करू शकतात.
हो. बरोबर. असं पण नाही ना की जे अकाउंट तुमच्या पर्सनल अकाउंटमध्ये जाणार?
नाही.
नाही, पर्सनल नाही, हिच्यासाठीच केलेलं आहे.
नाही, ते फंडमध्ये जाणार ना? हां, हिच्यासाठीच केलेलं आहे ना?
हो, इम्पॅक्ट गुरु त्या
क्राउड फंडिंग
हो.
स्कॅनरचं नाव आहे.
हो, तर जो स्क्रीनवरती तुम्हाला स्कॅनर दिसत असेल त्याच्यावरती तुम्ही स्कॅन करून तुम्हाला इम्पॅक्ट गुरुचं नाव येईल ना?
अकाउंट आहे. हो, हो.
इम्पॅक्ट गुरुचं नाव येईल, तो जेनिशासाठीच आहे.
हां, इम्पॅक्ट गुरुचं. हो, त्याच इम्पॅक्ट गुरुच्या अकाउंटमध्ये तुम्ही जेनिशासाठी जे काही तुम्हाला मनापासून वाटतंय, इच्छा आहे, तो तुम्ही अमाऊंट पे करू शकता.
हो.
आणि जर एखाद्याला बघायचं झालं की कोणी किती फंड रेज केला आहे ते पण त्याच्यामध्ये बघू शकता ना?
बघू शकता, ती डायरेक्ट वेबसाईट ओपन होते, त्याच्यात समजते आतापर्यंत किती
हो.
हां,
जमा झाले.
हां.
जेनिशाची मी एक लिंक तुम्हाला सांगते. ती लिंक पण आपण त्या लिंकवर तुम्ही गेलात ना, जिथून लिंक थ्रू पण तुम्ही डोनेट करू शकता.
ओके.
तिची लिंक पण क्रिएट केलेली आहे.
बरोबर.
डोनेट नाव येतो आणि त्याच्यामध्ये कोणी डोनेट केलेत, किती आजपर्यंत बाबा एवढे डोनर्स झालेत, एवढा अमाऊंट झालाय, हे कोणीही बघू शकतो त्या
हां. हो. बरोबर, बरोबर.
ते
लिंकवर जाऊन.
हां.
ट्रान्सपरंट आहे, जे काय आहे, काही
हो.
हो, आणि असं नाही आहे की आम्ही काय पैसे कमावण्याच्या हेतूने हे सर्व करतोय.
लपलेलं नाही.
हे हा प्रथमेश बोकडविराचा आहे. तुम्हाला कोणालाही जर डाऊट असेल तुम्ही बिंदास इन्क्वायरी करू शकता. हा प्रामाणिक मुलगा आहे आणि आपल्या परिवाराला मदत करायचा, आपल्या छोटीला मदत करायचा, मेडिकल हेल्प देण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच त्याचा साथ द्या आणि जे काही अमाऊंट होईल ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, कॉन्ट्रीब्यूट करायचा प्रयत्न करा. आज आपण यांना मदत करतोय, उद्या आपल्याला कोणी ना कोणी मदत करायला नक्कीच उभा राहील.
जेवढं लवकर मेडिकल ट्रीटमेंट चालू झालं तर तेवढं चांगलं आहे.
हां. हां.
म्हणून तुम्ही जेवढं होईल तेवढं मदत करा, म्हणजे नाहीतर हां
हो, तर मदतीची गरज आहे खरंच. आपण नेहमी तुम्हाला इकडे तिकडे फिरवत असतो, पण आज आपण या परिवारासाठी मदतीचा हात मागायला आलोय, तर नक्की आपला सपोर्ट दाखवा.
आलोय.
हा ॲक्च्युली काय माहिती आहे, जीन्सचा प्रॉब्लेम असतो जेनेटिकली. ह्याचं खरं तर ह्याचे 3 ट्रीटमेंट आपल्याला सांगितले.
बरोबर.
ते एक झॉल्जेस्मा इंजेक्शन सांगितलं होतं जो 16 करोड्सचा आहे.
हां. अरे बापरे.
बापरे!
हां, one time
वन टाइम द्यायचा.
हां.
gene therapy, genes पूर्ण बॉडीचे रिप्लेस केले जातात.
One time.
पण त्याच्यासाठी पण हे होतं की 2 वर्षाच्या आतल्या मुलांना तो दिलं जातं आणि
हम्म.
अच्छा.
आपल्याला जेव्हा ही गोष्ट कळाली ना, तेव्हा ती 2 वर्ष 2 महिन्याची होती.
हां.
हं, हं.
त्यामुळे ती त्या एज क्रायटेरियामध्ये एलिजिबल नाही बसत, कारण त्या मुलांना 6 महिने अगोदरपासून म्हणजे ॲडमिट वगैरे करतात, मग खूप वेगळी प्रोसिजर आहे.
हं.
त्यामुळे डॉक्टरनी तिला ते नाही सांगितलं सजेस्ट.
हो. बरोबर.
दुसरं जे सांगितलं एक स्पिनराझा इंजेक्शन किंवा हा रिसडिप्लॅम मेडिसिन, पण हे जे आहेत ना इंडियामध्ये नाही, आपल्याला इम्पोर्ट करावे लागतात, त्यामुळे त्याच्यावर ते खूप कॉस्टली आहेत.
हम्म.
आपल्या इथे मॅन्युफॅक्चर नाहीच होत.
नाहीच होत.
आपल्याला ते इम्पोर्ट करून जे काय फार्मसी आहे तिथून आपल्याला कॉन्टॅक्ट करून मागवावे लागतील.
बरोबर. हां.
पर्टिक्युलर कोणतं हॉस्पिटल नाही आहे जो तिला ट्रीट करेल, आम्हीच ते फार्मसीमधून कॉन्टॅक्ट करून मेडिसिन मागवायचं, हा प्रोसिजर आहे.
हां. ओके ओके. मग आपण हे जे फंड रेज करतो त्याच्या आधी जे असे NGO आहेत, हां, त्यांच्याकडे अप्रोच नाही केलं तुम्ही?
हां. NGOsमध्ये वगैरे मी सगळ्या इथे ॲप्लिकेशन दिलेत, सर्व इथे लेटर्स तिच्यासाठी, तिचे रिपोर्ट सगळे सबमिट केलेत.
हां.
आता त्यांच्या
ओके.
त्याचे टाइम जातोय,
रिप्लायसाठी थांबलो आहेत आम्ही.
टाईम जाईल. हां, म्हणजे
त्याच्यासाठी मग आम्ही
हां.
त्यांचा प्रयत्न पूर्ण आहे.
फंडिंग पूर्ण आहे.
हां, पण आपल्या आपल्या थ्रू पण ते मदत मागायला आलेत, तर जेणेकरून सर्वांनीच मदत करा असा मी हे
हो, आम्ही सर्व इथे प्रयत्न केलेत.
हं.
सर्वांना रिक्वेस्ट करतो की नक्कीच तुम्ही काहीतरी मदत करा आणि जो काही डोस आहे तिचा ते लगेच लवकरात लवकर चालू होऊ द्या.
हं.
आपण हेच प्रार्थना करूया.
आणि आपल्या व्ह्युअर्समध्ये पण कोण NGOला कोणचं कॉन्टॅक्ट वगैरे असेल तर तुम्ही ते पण आम्हाला सजेस्ट करू शकतात की कोणी आपल्याला फंड रेज करू शकतात.
हां. हां. हो. हो.
म्हणजे लाईक हा काय ते हां.
हां, बरोबर. तुम्हीही आम्हाला सजेस्ट करू शकता की आम्ही कुठे गेलो पाहिजे हिच्या
कुठे गेलं पाहिजे, हां.
हिच्यासाठी मदत होईल.
मदतीसाठी, की प्रॉपर आम्हाला जी फायनान्स पाहिजे ती मदत होईल.
ते मदत होईल.
त्यासाठी पण आम्हाला सजेशन द्या, आम्ही ते फॉलो करून आम्ही त्याच्यावरती पण म्हणजे काम करून
कारण जे अमाऊंट आहे ते छोटा नाही आहे, अमाऊंट आहे ते खूप मोठा आहे.
मोठा आहे.
तर जेवढं होऊ शकतं तुम्ही मदत करा आणि लवकर करा, म्हणजे ज्याच्याने तुम्ही ट्रीटमेंट सुरू करू शकता, जे इंजेक्शन्स आहे ते घेऊ शकतात.
हो. सुरू करूया.
ती इतकी लहान आहे ना की तिचा त्रास आम्हाला कळत नाही अजून.
बरोबर. हां.
आता आई आणि वडील ह्या नात्याने आम्ही तिला रोज बघतो, आम्हाला माहिती आहे की तिच्या चालण्यामध्ये कशामध्ये फरक झाला आहे काय.
बरोबर.
पण ज्या काही गोष्टी आपल्याला नाही कळत, तिला आतून कोणता त्रास होतोय, तर तो त्रास तिला पुढे वाढण्याच्या आधी आमची इच्छा आहे की तिला लवकरात
हो.
ते ट्रीट करा.
लवकर तिची ट्रीटमेंट चालू व्हावी.
हो. बरोबर, बरोबर. तर मंडळी तुम्ही समजू शकता की किती आईबाबांना त्रास होतोय ते. तर आपण पण याच्या मागे काही आपला हेतू नाही आहे, फक्त मदतीचाच हेतू आहे. तर सर्वांना जे कोणी जेवढा शेअर होईल व्हिडिओ तेवढा शेअर करायचा प्रयत्न करा आणि मदत मिळवण्याचा प्रयत्न करा. तर स्क्रीनवरती स्कॅनर दिसत असेल, नाही त्यांच्या पर्सनल अकाउंटमध्ये जाईल. जे काही मेडिकल हेल्पसाठी जी मदत होणार आहे त्याच अकाउंटमध्ये सर्व फंड जाणार आहे. तर नक्की मदत करा, काहीतरी करा. मी खूप अपेक्षा घेऊन बसलेलो आहे तुमच्याकडनं. आम्ही पण आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करू, यांना मदत करायचा प्रयत्न करू.
तुम्ही पण तुमच्याकडनं जे काय होईल अमाऊंट ते करायचा नक्कीच प्रयत्न करा आणि लवकरात लवकर तिचा ट्रीटमेंट चालू होऊ द्या, हेच आपण विश करूया.
बरोबर. येस, हेच आपण विश करू शकतो.
हां.
आता ही जी जेनिशाची लिंक आहे इम्पॅक्ट गुरुची, त्या लिंक थ्रू पण पेमेंट करू शकता तुम्ही.
तुम्ही करू शकता.
ही लिंक,
आणि कोणी किती पेमेंट केलं आहे ना ते पण तुम्हाला दिसते.
आता ही लिंक आहे, आपण ह्याच्यावर क्लिक केलं ना की ती लिंक ओपन होते. आता हे बघा, ह्या लिंक जेव्हा ओपन होईल इथे पहिल्याच ह्याच्यावर जेनिशाचा फोटो डिस्प्ले होतो आणि अमाऊंट, आपला टार्गेट किती आहे आणि आतापर्यंत आपण किती रेज केलं आहे आणि किती डोनर्सनी रेज केलं आहे किती दिवसामध्ये.
किती, हां,
आपल्याला आता 1032 डोनर्स 30 डेजमध्ये रेज झालेत. ओके, त्यांचा अमाऊंट आहे. त्याच्याखाली डोनेट नाव, तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही डोनेट करू शकता.
करू शकता.
त्याची पूर्ण प्रोसेस आहे इथे, तुमचं नाव टाकून वगैरे जसं तुम्ही कम्फर्टेबल आहात तसं तुम्ही Donation करू शकता. आणि इवन ह्या लिंकमध्ये तिची पुढे सगळे तिचे डिस्क्रिप्शन दिलेले आहेत, कॅम्पेनर्स डिटेल म्हणजे माझ्या नावाचे डिटेल्स, हॉस्पिटल डॉक्युमेंट्स, तिच्या डिझीजबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे की काय असतं, त्याचं ट्रीटमेंट कसं आहे, किती कॉस्टली आहे, सर्व आहे त्याच्यामध्ये.
तिचे हॉस्पिटलचे डॉक्युमेंट
हॉस्पिटलचे रिपोर्टसुद्धा व्हेरीफाय करून त्याच्यामध्ये अपलोड केलेले आहेत, त्यामुळे कंप्लीट ट्रान्सपरन्सी आहे. आणि इवन कोणी डोनेट केलं आहे, तुम्ही डोनर्स पण बघू शकता, प्लस अमाऊंट पण बघू शकता इथे.
बघू शकता की कोणी किती दिलेले आहेत ते.
आता हे एवढ्या डोनर्सने दिलेले आहेत. तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट पेज केलं तर तुम्हाला नेक्स्ट डोनर्सची लिस्ट येईल. त्यामुळे कंप्लीट ट्रान्सपरन्सी आहे की तुम्ही डोनर्स पण बघू शकता, किती अमाऊंट आहे आणि तुम्ही ह्याच्या थ्रू पण डोनेट करू शकता.
तर जी काय प्रोसेस आहे ती आपण पूर्ण क्लिअर करलेली आहे आणि आपल्यासोबत प्रथमेश आहे.
हो.
जर तुम्हाला जास्तच डाऊट असतील तर मी प्रथमेशचा पर्सनल नंबर पण देतो. काही जणांना इच्छा असते की आम्ही पर्सनली येऊन त्यांना डोनेट करू. आणि हे जे आपण Donation करतो वहिनी, त्याच्यामध्ये एखाद्याला काय टॅक्स बेनिफिट वगैरे भेटू शकते काय?
हो. हे जे इम्पॅक्ट गुरु क्राउड फंडिंग आहे ना, त्यांच्यामध्ये टॅक्स बेनिफिट हा रिटर्न पण आहे काही काहींना. जर ज्यांना टॅक्स बेनिफिट करायचा ना, त्यांनी तिथे ETC tax benefit लिंकवर क्लिक केलं ना की तुम्हाला ऑप्शन आहे डिटेल्स टाकायचे, जे अमाऊंट तुम्ही डोनेट करता तुम्हाला त्याचे जे सर्टिफिकेट आहे ते ज्या डिटेल्स तुम्ही द्याल ना त्याच्यावर येतं, मग तुम्ही टॅक्स पण क्लेम करू शकतात.
बरोबर. बरोबर. हो.
की कंपनीजमध्ये जे आहेत ते लोक हे मोस्टली प्रिफर करतात टॅक्स रिटर्नसाठी.
बरोबर. हो. चालेल चालेल. आणि प्रथमेशचा आम्ही फोन नंबर पण दिला आहे, तर पर्सनली तुम्ही त्यांच्या घरी येऊन चिमुकलीला भेटून पण तुम्ही हां.
हो, तुम्ही कधीही येऊ शकता जेनिशाला भेटायला.
हो. हो, चालेल चालेल. पण हाच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त आपण जे काही Donation आहे, जे काही होईल कॉन्ट्रीब्युशन ते तुम्ही करा आणि हिला लवकरात लवकर चालता येऊ द्या, हीच आपण प्रार्थना करूया. चालेल, धन्यवाद.